बातमी आहे भाजपमधील पक्षप्रवेशाची. पालघरमध्ये निलेश सांबरेंच्या जिजाऊ संघटनेमध्ये मोठी फूट पडल्याची पाहायला मिळत आहे. वाडा तालुक्यातील जिजाऊचे अनेक कार्यकर्ते यांनी पालघरमध्ये भाजपचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा पक्षप्रवेश झाला असल्याच्या जाणकारांनी मत व्यक्त केलं आहे. यामध्ये जिजाऊचे निलेश सांबरे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे डॉक्टर गिरीश चौधरी व शशिकांत पाटील यांच्यासह त्यांच्या अनेक समर्थक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
परंतु पालघरमधल्या असणाऱ्या विविध संघटनांमधील असणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामधला उत्साह लक्षात घेता काही प्रमुख वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अनेक सदस्य, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 1000 ते 2000 कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रमुख आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे. आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व या पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्वांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर, महायुतीत सहभागी असलेले जे पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी याच्याही काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.
हे आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये.